नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज बनवूया भाकरी, ज्वारीच्या पिठाची पांढरी शुभ्र आणि न उलणारी अशी भाकरी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी यामध्ये तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर चला तर मग सुरू करूया भाकरी बनवण्यासाठी. तर पीठ मळून घेत आहे. जर पीठ आपलं फार जुनं असेल तर त्यामध्ये आपण उकळतं पाणी टाकून थोडी वाफ येऊ द्यायची आणि नंतर ते थंड पाण्याने चुरून घ्यायचं आहे. ह्याने काय होईल, आपलं पीठ छान असं चिकट होईल, जेणेकरून आपलं जेव्हा आपण भाकर बनवणार ती बिलकुल उलणार नाही आणि जेवढी पातळ आपल्याला भाकरी पाहिजे तेवढी आपण पातळ बनवू शकतो. चला अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याची आता भाकरी बनवून घेईल. तर अशा पद्धतीने तुम्ही भाकरी बनवू शकता. ज्वारीची भाकरी खाण्याचे खूप फायदे, बेनिफिट्स आहेत मैत्रिणींनो. जसं की ज्वारीची भाकरी पचायला खूप हलकी असते आणि आता सध्या पावसाळा चालू आहे तर आपली पचनशक्ती ही कमकुवत होते, तर ही भाकरी खाणे खूप चांगले असते. अजून जर ज्वारीची भाकरी खाल्ल्यामुळे वेट लॉस होण्यात मदत होते, कारण ह्यामध्ये फायबर खूप प्रमाणात असते. आणि अजून एक फायदा आहे असा आहे की म्हणजे डायबेटिक पेशंटसाठी खूप चांगली असते. ह्याने कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, ब्लड शुगर आपलं कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. तर असे बरेच बेनिफिट्स आहेत भाकरीचे. तर आपण ही आहारामध्ये एक टाईम भाकरी खाणे खूप म्हणजे चांगले असते. तर तुम्ही बघू शकता आता माझी भाकरी ही तयार आहे. बघा किती पांढरी शुभ्र आणि छान दिसत आहे. तर अशाच मी भाकरी बनवून घेते. अजून एक टीप सांगायची राहिलेली आहे. जेव्हा आपण भाकर तव्यावरती टाकणार ना त्यावेळेस तवा चांगला तापला पाहिजे आणि आपण जेव्हा भाकर टाकणार त्यावेळेस लगेच पाणी लावून घ्यायचं आहे आणि ती पाणी सुकायच्या आधीच पलटून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकता मी कढी बनवली होती आणि हे मिस्टरांनी आंबे आणले होते. तर मला केशर आंबा खूप आवडतो म्हणून त्यांनी हा आणला होता. तर आता जेवताना मी मँगोसोबत कढी आणि भाकर मस्त कुस्करून अशी खाणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि thanks for watching my video. Thank you.